काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आज हरियाणात महेंद्रगढ इथं सभा घेतली. पंतप्रधानांची प्रतिष्ठा आता संपली आहे. त्यांच्या प्रतिमेचा जो फुगा त्यांनी निर्माण केला होता तो आता फुटला आहे, अशी टीका गांधी यांनी केली. गेल्या दहा वर्षात पंतप्रधानांनी कधीही अदानी अंबानी यांचं नाव घेतलं नव्हतं. मात्र आता आम्हाला त्यांच्याकडून टेम्पोमधून पैसे येत आहेत असा आरोप ते करतात. असं जर असेल तर आमची सीबीआय चौकशी का करत नाहीत, असा सवाल राहुल गांधी यांनी विचारला. हरियाणामध्ये चरखी दादरी तसंच सोनीपत इथंही राहुल गांधी यांच्या सभा होणार आहेत. हरियाणात पंचकुला इथं झालेल्या संविधान सन्मान संमेलनातही ते सहभागी झाले. देशाचं संविधान हा समतेचं रक्षण करणारा दस्तऐवज आहे. त्या संविधानाचा आदर्श ठेवूनच देशातल्या दलित, ओबीसी, आदिवासी आणि अल्पसंख्याकांना आम्ही समान हक्क मिळवून देणार आहोत, असं राहुल गांधी म्हणाले. काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी झारखंडच्या गोड्डा इथं प्रचारसभा घेतली. मोदी सरकारला आदिवासींच्या समस्यांची काहीही जाण नाही आणि त्यांच्यासाठी सरकारनं कधीही धोरणं बनवली नाहीत, अशी टीका त्यांनी केली. झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकून आपण निवडणुका जिंकू असं त्यांना वाटलं, मात्र झारखंडची जनताच मुख्यमंत्र्यांच्या वतीनं लढा देत आहे, असं त्या म्हणाल्या. प्रियंका गांधी यांची रांची इथंही सभा झाली. I I M, I I T, ISRO, AIIMS यासारख्या संस्था काँग्रेसनं देशाला दिलेलं मोठं योगदान आहे, असं त्या म्हणाल्या. संविधानाच्या संरक्षणासाठी आम्ही लढा देत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असेल असं विचारलं असता काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी सांगितलं की ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील त्या पक्षाचा नेता पंतप्रधान म्हणून निवडला जाईल. ही वैयक्तिक लढाई नाही तर पक्षाधारित लोकशाहीची लढाई आहे. यात आम्ही सगळे पक्ष एकत्रित लढतो आहोत, असं सांगत इंडिया आघाडीला बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन हजार चारमध्येही काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्यानंतर चार दिवसात पंतप्रधान पदाचा चेहरा आम्ही दिला होता, असंही रमेश म्हणाले.
दल को, पार्टियों को बहुमत मिलता है और पार्टी अपने नेता चुनते हैं और वो नेता प्रधानमंत्री बनते हैं. पार्टी में एक प्रणाली होती है. इंडिया जनबंधन कांग्रेस पार्टी के आंकड़े आएंगे, हमारे जनबंधन के पार्टियों के आंकड़े आएंगे, सब मिलाकर एक स्पष्ट और निर्णायक जनादेश होगा. तब सारे सांसद जो नए चुने हुए सांसद हैं वो मिलेंगे और आप देखिएगा दो दिन भी नहीं लगेंगे, हो सकता है कुछ ही घंटों में प्रधानमंत्री का नाम घोषित किया जाएगा.